वा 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 वा, आता कसं चेहऱ्यावर तरतरी आली बघा. चहा, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. तलप लय बेकार, मग आली तलप की आपण निघतो चहाच्या शोधात. आजकाल शहरात अनेक प्रकारचे चहा उपलब्ध असतात. मग अमृततुल्य, येवले चहा, प्रेमाचा चहा, बासुंदी चहा, तंदूर चहा असे अनेक प्रकार आहेत. प्रत्येक चहाची काहीतरी खासियत असतेच आणि प्रत्येक चहाचा ठरलेला ऑडियन्स देखील असतो. कामाच्या वेळांमध्ये चहाची वेळ नेमकी ठरलेली असते. वेळ झाली की पावलं आपोआप चहाच्या दुकानांकडे वळू लागतात. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. मित्रांनो, चहा खूप शक्तिशाली पदार्थ आहे. आता तुम्ही म्हणाल, काय राव मस्करी करता, चहा आणि शक्तिशाली? पण मित्रांनो, एका चहामुळे अनेक अडलेली कामं होतात, हे तर तुम्हाला ठाऊक आहेच ना. पण एक प्रतिकात्मक चहा सुद्धा सरकारी कार्यालयांमध्ये ऐकायला मिळतो, पाहायला मिळतो. सरकारी कार्यालयातील एखादा कारकून तुम्हाला एखाद्या कामासंदर्भात सहज सांगून टाकतो, तुमचं काम होऊन जाईल तेवढं चहा पाण्याचं बघा. पण त्याचं असं असतं गाड्यांनो, चहा तिथे फक्त नावापुरता असतो. त्यांचा चहा पाणी काहीतरी वेगळंच असतं बरं का. हा, हे आता तुम्हाला वेगळं सांगायची गरज आहे का? हा? आता परवाच सासऱ्याच्या गावाला गेलतो. अहो खरंच गेलतो, खोटं सांगत नाही तुम्हाला. ही गोष्ट आता सांगावीच लागणार आहे. आता जावईच आला म्हटल्यावर सासरी बुवांनी आपल्या कुटुंबाला जरा जरब असलेल्या शब्दात डायलॉग हाणला. जावई बापू आले ती जरा फक्कड चहा करा बिन पाण्याचा. सासूबाई पदर सावरून डोकावून गेल्या खऱ्या. थोड्या वेळानं बिन पाण्याचा घट्ट चहा देऊन गेल्या. आहा हा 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 हा, घरच्या म्हशीच्या दुधाचा चहा भारीच होता. शेवटी सासूबाई कुणाच्या आहेत, पण त्यांचा बिन पाण्याचा चहा पिल्यानंतर सासरे बुवांच्या भावकीतल्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे भयंकर चहा पाजून जावयाची चक्क बिनपाण्यानेच केली हो. असो, पण नातलगांच्या चहाला नाही म्हणता येत नाही, कारण तसं केल्यास त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. त्यांची मते आपल्याबद्दल बदलू शकतात. जावई खडूसच आहे, दीडशे आणाचं आहे, वगैरे वगैरे वगैरे. कितीही ॲसिडिटी होऊ द्या, पचवायलाच लागतोय भावांनो. चहा सुद्धा एक व्यसनच आहे. आता तुम्ही म्हणाल काय राव, पण खरं हे. आता व्यसन कसं लागतं, त्याला काही कारणं असतात. ढवळ्या शेजारी पोवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला, अशा म्हणी आपल्या वडीलधाऱ्या मंडळींनी आपल्यावर फेकून मारल्यात राव. प्रत्येकाला काहीतरी नाद असतो. आता मग तो दारूचा, तंबाखू, बिडी, सिगरेट, मावा, गुटखा, अफू, गांजा, चरस इत्यादी आणि बाकीचे नाद तर बोलूच नका हो. तर कुणी नादिक पोरग दिसलं की म्हाताऱ्याने शिवी हाणलीच म्हणायचं बघा. मग सहजच वाक्य ऐकायला येतं, ढवळ्या शेजारी पावळ्या बांधला आणि वान नाही पण गुण लागला, त्या रांडच्याच्या नादी लागून डोसून आला ह्यो. अगं बयो, व्यसन.
लय बेकार गोष्ट. व्यसन वाईट संगतीनंच लागतं. पण तुम्ही कधी कुणी म्हटलेलं ऐकलंय का, आमक्या तमक्यामुळं आमच्या पोराला चहाचं व्यसन लागलं आणि तो आज चहा ढोसून आला? नाही ना ऐकलं? पण तुम्हाला माहिती आहे का आपल्याला चहाचं व्यसन कुणी लावलं? भावांनो, चहाचं व्यसन आपल्याला लावलं इंग्रजांनी. आता त्यांना मात्र कुठल्या म्हाताऱ्यानं शिव्या दिल्या नाही बरं का. उलट तेच म्हातारं लय प्रेमानं म्हणतोय, पाहुणं घ्या कपभर चहा. चहा म्हणजे परदेशी आहे त्याला प्रेमानं घ्या म्हणायचं, आणि जो एकदम देशी माल असतो या त्याला हिडीस पिडीस करायचं वय. हे काय बरोबर नाही गड्यांनो. असो, आज आपण परदेशी चहा भारतीय कसा झाला याची कथा समजून घेऊया. चहा भारतात इंग्रजांनी आणला हे खरं आहे, पण चहा हा पदार्थ चिनी समजला जातो. इसवी सन पूर्वीपासून चिनी लोक चहा पित असल्याचे पुरावे सापडलेले आहेत. वेगवेगळे मसाले आणि वनस्पती टाकून चहा बनवला जायचा आणि त्याचा औषधी म्हणून सुद्धा उपयोग केला जायचा. आपल्या भारताचा विषय घेतला तर जवळपास 2000 वर्षापूर्वी भारतातील एका बौद्ध भिक्षूंनी चहाचा शोध लावलेला आहे अशी माहिती उपलब्ध आहे. कारण तेव्हा त्यांनी वनस्पतींचा औषधी म्हणून वापर केला होता. बौद्ध भिक्षू जैन, जे नंतर पुढे बौद्ध धर्माचे संस्थापक झाले, त्यांनी जीवनाचं रहस्य जाणून घेण्यासाठी 7 वर्षांसाठी निद्रा त्याग केला होता. जेव्हा ते 5व्या वर्षात होते तेव्हा त्यांनी बुशची पानं चावायला सुरुवात केली. या पानांच्या आधारे ते जिवंत होते आणि ही पानं चावल्यानंतर त्यांना झोप यायची नाही. ही पानं जंगली चहाची पानं होती. त्यानंतर या पानांना इतर लोकही चावू लागले. 16व्या शतकापर्यंत लोकांनी चहाच्या पानांचा वापर भाजीच्या स्वरूपात देखील केलेला आहे. तसेच याला वाटून ते काळं पेय बनवून त्याचं सेवन देखील करायचे. पण 19व्या शतकात भारतात याचं उत्पादन ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं सुरू केलं. चहावरील चीनची मक्तेदारी मोडून काढण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडून आसाममध्ये पहिली चहाची बागही सुरू करण्यात आली. त्यानंतर चहाचं चलन वाढलं. ब्रिटिशांनी चिनी बियाणे तसेच चिनी लागवड आणि लागवडीचं तंत्र वापरून निर्यातीसाठी चहाची लागवड करण्यास सहमत असलेल्या कोणत्याही व्यक्तीला आसाममध्ये जमिनी देऊन चहा उद्योग सुरू केला. ज्या भारतीय शेतकऱ्यांनी ऐकलं नाही त्यांच्यावर अत्याचार करून सक्तीनं चहा पिकवायला लावला. चहा मूळतः फक्त इंग्रज भारतीय वापरत होते. 1950च्या दशकापर्यंत इंडिया टी बोर्डाच्या यशस्वी जाहिरात मोहिमेद्वारे चहा भारतात मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झाला. पण ब्रिटिशांच्या आधी चहा ही वनस्पती औषधी कारणांसाठी वापरली जात असावी. काहींनी संजीवनी वनस्पती म्हणून देखील भारतातील चहा वापराचा पहिला रेकॉर्ड केलेला संदर्भ म्हणून उल्लेख केलेला आढळतो. तथापि वैज्ञानिक अभ्यासातून असं दिसून आलेलं आहे की संजीवनी वनस्पती ही एक वेगळी वनस्पती आहे आणि ती चहाशी संबंधित नाही. सिंगफो जमाती आणि खमटी जमात हे मान्य करतात की ते 12व्या शतकापासून चहाचे सेवन करत आहेत. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या आगमनापर्यंत भारतात चहाचे व्यावसायिक उत्पादन सुरू झालेले नाही.
ब्रिटिश आल्यानंतर मोठ्या प्रमाणात चहाच्या उत्पादनासाठी मोठ्या भूभागाचे रूपांतर करण्यात आले. आज देशातील अनेक भागांमध्ये चहाची शेती केली जाते. आज भारतात मोठ्या प्रमाणात व्यवसाय झालेला आहे तो चहाचा. लाखो हातांना काम मिळालेलं आहे आणि करोडो लोकांना तरतरी देखील मिळालेली आहे चहामुळेच. भारत जवळपास एक दशकभर चहाचा अव्वल उत्पादक देश होता, पण 21व्या शतकात चीन चहाचा सर्वोच्च उत्पादक म्हणून प्रसिद्ध झाला. भारतीय चहा कंपन्यांनी लिप्टन, टेटली, ट्विनिंग्ज आणि टायफू या ब्रिटिश ब्रँडसह अनेक प्रतिष्ठित विदेशी चहा उद्योगांचे अधिग्रहण केलेले आहे. बहुतेक भारतीय चहाच्या बागांच्या मालकांनी युरोप आणि रशियासारख्या बाजारपेठेत निर्यात करण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. तर फार कमी लोकांनी त्यांचे स्वतःचे ब्रँड जसे की मकाईबारी, धर्मशाला टी कंपनी आणि काही इतर तयार करण्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. भारत हा जगभरात चहाचा मोठा ग्राहक असताना भारतातील चहाचा दरडोई वापर वार्षिक 750 ग्रॅम प्रति व्यक्ती इतका माफक आहे. अलीकडेच ग्रीन टीच्या वापरामुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि कांगारासारख्या प्रदेशात जे ऐतिहासिकदृष्ट्या ग्रीन टीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध होते, त्यांनी स्थानिक बाजारपेठेत त्यांच्या ग्रीन टीचं पुनरुत्थान केलेलं आहे. भारतात दार्जिलिंग, आसाम, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि केरळमध्ये चहाच्या महत्त्वाच्या बागा आहेत. इथे सगळीकडेच उत्तम दर्जाचा चहा तयार होतो. टी बोर्ड ऑफ इंडियाच्या माहितीनुसार सध्या संपूर्ण आसाममध्ये एकूण 43,292 चहाच्या बागा आहेत. 62,213 चहाच्या बागा निलगिरीमध्ये आहेत, तर दार्जिलिंगमध्ये 85 चहाच्या बागा आहेत. आसाम राज्यात चहाचे सर्वाधिक मळे आहेत. येथे पिकणारा चहा आसाम टी नावाने ओळखला जातो. ब्रिटिशांनी आसाम राज्यापासून चहाला ओळख मिळवून दिलेली आहे. आसाममध्ये चहाचे भारतातील सर्वात मोठे संशोधन केंद्र देखील आहे. हिमाचल प्रदेशातील कांगडा भाग देखील चहाच्या मळ्यांसाठी प्रसिद्ध आहे. या परिसरात 1829 पासून चहाचं उत्पादन घेतलं जातं. हिरवा आणि काळ्या रंगाचा चहा येथे पिकवला जातो. कांगडा टी हा प्रकार देखील दार्जिलिंग आणि आसाम टी प्रमाणे अतिशय लोकप्रिय आहे. भारतात दार्जिलिंगचा चहा अतिशय लोकप्रिय आहे. दार्जिलिंगमध्ये 1841 पासून चीनी चहाची रोपे उगवली जातात. वेगळ्या चवीमुळे दार्जिलिंग चहाची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जास्त असते. दार्जिलिंगमध्ये उगवल्या जाणाऱ्या चहाला संपूर्ण भारतभरातून मोठी मागणी आहे. तर असा हा कपभर चहा जगभर व्यापला गेलाय. म्हणून चहाला नाद म्हणू नका की व्यसन म्हणू नका, त्याची गोष्टच लई निराळी बघा. चहाशिवाय कुठलेच काम पूर्ण होत नाही. तर मग होऊन जाऊ द्या ना गरमागरम चहा. तुम्हाला कशी वाटली चहाची गोष्ट ती कमेंट करून नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आमच्या Bhannat Maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.